अहिल्यानगरमध्ये लहान मुलांसोबतच सर्व वयोगटातील लोकांकडून मकर संक्रांतीनिमित्त पतंगबाजी केली जाते. परंतु नायलॉन मांजा विक्रीवर बंदी असतानाही छुप्या पद्धतीनं मांजाची विक्री केल्याचे आढळून आले आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन अलर्ट झाले असून खरेदी विक्री करणाऱ्यांवर कारवाईचा धडाका सुरू केला आहे. रविवारी केलेल्या कारवाईत 1.25 लाखांचा नायलॉन मांजा जप्त करण्यात आलाय. पक्षी, प्राणी आणि मानवी जीवितास इजा करणारा प्लास्टिक चायना आणि नायलॉन मांजा विक्री करण्यास राज्यात बंदी असताना शहरातील रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या लोखंडी पुलाजवळ एका पत्र्याच्या गाळ्यामध्ये मांजा विक्री होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या कारवाईत छापा टाकून 1,20,000 रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस हवालदार रवींद्र गुंगासे यांच्या फिर्यादीवरून दर्शन दिनेश परदेशी, राहणार सातभाई गल्ली यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्यासह जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी यांना राज्य विक्रीस बंदी असलेल्या प्लास्टिक चायना आणि नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर छापा टाकून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. यानुसार अंमलदार संदीप पवार, विश्वास बेरड, पंकज व्यवहारे, संदीप दरंदले, रवींद्र घुंगासे, उमाकांत गावडे यांच्या पोलीस पथकानं रविवारी कारवाई केली आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.